नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत उपविभागीय दंडाधिकारी माजलगाव यांचे कार्यालय, जिल्हा बीड, पोलीस पाटील भरतीसाठी जाहिरात दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, माजलगाव उपविभागासाठी पोलीस पाटील पदाची भरती होणार आहे, तर त्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकता, ऑनलाईन अर्ज करण्याचा जो दिनांक आहे तो स्टार्ट झालेला आहे. आपल्याकडे फक्त दोन दिवस शिल्लक राहिलेले आहे, आजचा आणि उद्याचा. तर बघू शकता, एकोणवीस तारखेला चालू झालेला आहे दहा वाजेपासून. तर ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक किती आहे? तर दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रात्री बारा वाजेपर्यंत. त्यामुळे आपण लवकरात लवकर ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घेणे खूप अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपण अर्ज करू शकता. आणि यासाठी एकूण किती जागा आहेत? तर एकशे सत्त्याण्णव जागा आहे, म्हणजे बऱ्या प्रमाणात जागा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. एकशे सत्त्याण्णव जागा आहेत. आता यामध्ये आपण बघू शकता की खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये फी आहे, तसेच मागासवर्गीयासाठी आठशे रुपये आहे. आणि याची जी एक्झाम आहे ह्याच महिन्यात होणार आहे, बावीस तारखेला, बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला पोलीस पाटील पदाची एक्झाम होणार आहे. पोलीस पाटील पदाची एक्झाम झाली की लगेच रिझल्ट होतो आणि लगेच तुम्हाला ऑर्डर देण्यात येते. तर मित्रांनो, तयारीला लागा, आपल्याकडे खूप कमी दिवस आहे. आणि ज्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेला नाही किंवा भरलेला नाही त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या आणि आपलं पोलीस पाटील होण्याचं स्वप्न आपण साकारू शकता. सगळ्यांना धन बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.